नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे विंटरमध्ये सव सर्वात आवडीने खाल्ल्या जाणारी गाजरच्या हलव्याची रेसिपी. अगदी सोप्या पद्धतीने शाही शाही गाजरचा हलवा आज इथे आपण बनवून तयार करणार आहे. तर इथे मी मोठ्या ग्रेटरने ग्रेट करून घेतलेली आहे गाजर, बघू शकता जाडसर. त्यानंतर साखर घेतलेली आहे, मी आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. खोवा घेतलेला आहे, तूप घेतलेला आहे, इथे मनुका घेतलेले आहे, वेलची पूड, काजू आणि बदामाचे तुकडे. तर चला हलव्याला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी कढईमध्ये तूप घालून घेणार आहे. मी इथे साधारण दोन चम्मच, दोन ते अडीच चम्मच तूप घातलेला आहे. आणि आपण इथे किसलेले गाजर घालून घेऊ. जाड्याच ग्रेटरने मी इथे याला किसून घेतलेला आहे, छानपैकी छान वाटते खायला. आणि अर्धा किलो आपण इथे आज गाजराचा हलवा तयार करून घेणार आहोत. तर मी सर्व साहित्य तुम्हाला सांगणार आहे. बघू शकता व्यवस्थित गाजर दोन ते तीन मिनिटं आपल्याला परतून घ्यायचे आहे. बघू शकता छान चालवून चालवून आपल्याला याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधलं सर्व मॉइश्चर संपलेलं पाहिजे. बघू शकता तुपामध्ये व्यवस्थित भाजल्या गेलेलं आहे. आता अर्धा लिटर दुधामधलं मी इथे अर्ध दूध घालणार आहे, म्हणजे अर्धा लिटर दूध आहे त्यामधलं अर्ध दूध घातलेलं आहे आणि अर्ध बाजूला ठेवलेलं आहे. म्हणजे अर्धा किलो गाजरच्या हलव्यासाठी मी एक पाव दुधाचा वापर केलेला आहे, बघू शकता. आणि व्यवस्थित आता याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. काहीही मेहनत जास्त लागत नाही, अगदी झटपट हा हलवा बनवून तयार होतो आणि खायला तर खूप जास्त टेस्टी वाटतो. व्यवस्थित आपण इथे याला मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपल्या आपल्याला इथे खोवा घालायचा आहे. आता मी इथे एकशे पंचवीस ग्राम म्हणजे अर्धा पाव खोवा घेतलेला आहे. तुम्ही अर्धा किलो गाजरासाठी शंभर ग्राम खोवा घ्या, तो पण माझ्याकडे होता एक्स्ट्रा तर मी घातलेला आहे. म्हणजे अर्धा किलो गांज गाजराच्या हलव्यासाठी आपल्याला शंभर ग्राम खोवा घालायचा आहे. तर मी इथे थोडा पंचवीस ग्राम जास्त घातलेला आहे, त्याने पण खूप छान फ्लेवर येतो, छान असा क्रीमी लागतो. व्यवस्थित आपल्याला इथे खोवासुद्धा यामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता असं चम्मचने दाबून दाबून आपण याला मिक्स करून घेऊ. त्यानंतर मी यामध्ये घालणार आहे साखर. आता साखर मी इथे अर्धा सॉरी शंभर ग्राम साखर घेतलेली आहे, त्यामधली अर्धी साखर मी आता घातलेली आहे, म्हणजे पन्नास ग्राम साखर मी आता घातलेली आहे. आणि तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही पूर्ण साखर घाला, माझ्याकडे जास्त गोड खात नाही त्यामुळे मी थोडीच साखर यूज केलेली आहे. म्हणजे एकूण मी इथे साठ ग्राम साखर वापरली आहे. तुम्हाला जास्त साखर पाहिजे असेल तर तुम्ही जास्त घाला. व्यवस्थित आता इथे आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि जसं जसं साखर त्यामध्ये मेल्ट होईल तसं तसं तो हलवा असा पातळ याच्यात येईल, म्हणजे साखरेचं पाणी सुटेल. तर आपल्याला व्यवस्थित याला चालवत राहायचं. बघू शकता साखरेला पाणी सुटलेलं आहे आणि हलवा आपला थोडासा पातळसर वाटत आहे. तर आपल्याला याला साधारण छान आठ ते नऊ मिनिटं किंवा दहा मिनिटं मंद आचेवर चालवत चालवत याला असं हलवत राहायचं आहे, म्हणजे व्यवस्थित ह-, एकसारखा आपला गाजरचा हलवा शिजेल सुद्धा, सर्व, अ, त्यामधले जिन्नस सुद्धा त्याच्यामध्ये लागेल आणि पाणी सुद्धा ते साखरेचं आटलं जाईल. बघू शकता या, अ, या स्टेक्चरवर आपला हलवा आला, अ, की समजून जायचं की व्यवस्थित आता आपला हलवा इथे बनून तयार आहे. पुन्हा मी एक ते दोन मिनिटं याला असंच, अ, वाफ काढून घेणार आहे. आता आपण याच्यासाठी एक छान तडका तयार करून घेऊ ड्रायफ्रूट्सचा, जे मी आधी तुम्हाला ड्रायफ्रूट्स दाखवले होते त्याचाच. तर एका पॅनमध्ये तूप गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला यामध्ये छान बदाम घालून घ्यायचे आहे, बदामाचे तुकडे आणि काजूचे तुकडे, त्याचसोबत मनुका. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, असं काही नाही. आणि व्यवस्थित आपल्याला याला, अ, साधारण एक ते दीड मिनिटं छान असं, अ, हे होऊ द्यायचं आहे, मंद आचेवर तुपामध्ये तळून घ्यायचं आणि तो तडका आपण यामध्ये घालून घेऊ. सोबतच तुम्ही इथे विलायची पूडसुद्धा घाला. माझा तो, अ, क्लिप थोडी स्किप झालेली आहे, पण या स्टेजवर आपल्याला विलायची पूड घालून छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे हलवा. बघू शकता गरमागरम शाही गाजरचा हलवा आपल्या तयार आहे. या हिवाळ्यामध्ये तुम्ही नक्की बनवून खा. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.